भारतीय जनता पक्षाचा गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ.
मला वाटतं अभूतपूर्व असं यश महायुतीला या राज्यामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. सगळे सर्वे तुमचे पोल, सगळे ओपिनियन पोल सगळे फेल झालेले आहेत आणि खूप मोठ्या संख्येमध्ये, म्हणजे इतकी वाताहत विरोधी पक्षाची झालेली आता की त्यांच्याकडे विरोधी पक्ष नेतासुद्धा ते बनवू शकत नाही. विरोधी पक्ष नेता बनवण्यासाठी एकोणतीस सदस्य लागतात, आमदार लागतात. एका जणाकडे सुद्धा एकोणतीस सदस्य नाहीत, ते एकोणीस, दहा आणि वीस याच्यावरच सीमित झालेले आहेत. त्यावरून तुम्हाला दिसेल की जे बडबड करणारे सगळे बडबडे होते, हे डोमकावळे होते, त्यांची परिस्थिती आज काय झालेली आहे. आता संजय राऊत म्हणताय की पेट्यांमध्ये किती फेरफार झालेला आहे. मला वाटतं याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, लवकर इलाज करावा लागेल किंवा मला असं वाटतं की आता ते दगड मारतील. संजय राऊत आता दगड मारायला सुरुवात करतील, आता बोलणार नाहीत. इतकी वाईट दयनीय अवस्था त्याची झालेली आहे आणि सगळं हे या डोमकावळ्यामुळे झालेलं आहे. ज्या पद्धतीने ते या ठिकाणी बोलत होते घाणेरडं, ज्या पद्धतीने आमच्या केंद्रीय नेत्यांवर ते आरोप करत होते, देवेंद्रजींवर इतकं घाणेरडं बोलत होते, उद्धवजी सुद्धा ज्या खालच्या भाषेमध्ये देवेंद्रजीबद्दल बोलत होते, लोकांनी त्याचं उत्तर त्यांना मतपेट्यांमधून या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून इतकी वाईट परिस्थिती आज यांची झालेली आहे. खडसेंची तर किती वाताहत झाली. खडसे असं दाखवत होते पूर्वी की भाजप म्हणजे मी, मी म्हणजे भाजप, माझ्यामुळे भाजप जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे. पण भाजप सोडल्यापासून काय अवस्था झाली, मुलगी तर दुसऱ्यांदा उभे केली, काय दारुण पराभव झाला. म्हणजे मी मीपणा जो चालला होता, त्यांनी यावल रावेरसाठी, अमोल जावळेसाठी इतक्या विरोधात फोन केले, संचेतींसाठी इतक्या विरोधामध्ये फोन केले, राजू मामांसाठी इतक्या विरोधासाठी फोन केले की याला पाडा म्हणून. जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या जागा पाडा भाजपच्या, महायुतीच्या म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केलेत. जामनेरला येऊन चार पाच वेळा त्यांनी सभा घेतल्या, मिटिंग केल्यात, खूप लोकांना उपसवलं, पण परिणाम काय झाला, आज खडसे शून्य झालेले आहेत, शून्य झालेले आहेत. काय राहिलं त्यांचं आता? काय आपली त्यांना लायकी कळाली का त्यांना? काय आपली लायकी?
काहीच राहिलेलं नाही. पक्ष होता म्हणून खडसे मोठे होते. खडसेंना असं वाटायचं मी आहे म्हणून पक्ष मोठा आहे का? इथे पक्षापेक्षा मोठं कोणी नाही आणि म्हणून आज त्यांना त्यांची जागा कळालेली आहे. खूप प्रयत्न केलेत सगळे, रात्रंदिवस सगळे कुटुंब फिरलं, काय झालं? काय काय झालं? आता म्हणता मी संन्यास घेतो. आता काय, लोकांनीच तुम्हाला संन्यास दिलेला आहे, लोकांनी तुम्हाला आता काय आमच्या घरी बसवलेलं आहे. इमोशनल ड्रामा त्यांनी खूप केला. माझं शेवटचं आहे, आता मी राहतो की नाही, मरतो का जगतो, आता काय असं म्हणून लोक काही फसत नाही. लोकांनी त्यांना बरोबर ओळखलेलं आहे. घराणेशाही आता इथे चालणार नाही आणि म्हणून त्यांना त्याचं उत्तर मिळालेलं आहे. मला वाटतं हे एक चमत्कार आहे, मिरॅकल आहे, सोपं नाही आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या जागा भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत, इतका मोठा स्ट्राईक रेट आमचा या ठिकाणी आहे, त्यामुळे साहजिक आहे सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की मुख्यमंत्री आता भाजपचाच झाला पाहिजे. आणि आमची हीच अपेक्षा आहे, आमची हीच इच्छा आहे की मुख्यमंत्री भाजपचा झाला पाहिजे. सत्तेचाळीसपैकी बेचाळीस जागा, मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र नंबर एक राहील. एकवीसच्या एकवीस जागा सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या या या ठिकाणी निवडून एकही जागा आम्ही गमावलेली नाही, एकही जागा गमावलेली नाही. केवढं मोठं यश आहे आज हे. आणि म्हणून मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्र हा महाराष्ट्रामध्ये नंबर एकच आहे होता, हा भाजप युतीचा गड आहे, हे पुन्हा या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. सगळ्यात जास्त फिल्डिंग रावेरी हॉलवर तुम्हाला माहीत असेल, आम्ही सगळ्यात जास्त आमचं लक्ष यावर अमोल जावळे यांच्यावर होतं, कारण आमच्या चारी जागा शुअर होत्या. राजू मामाबद्दल मी म्हटलं की सगळ्यात जास्त मताने मामा तुम्ही त्या ठिकाणी निवडून येत आहेत, प्रश्नच नव्हता. सावकारे पण खूप जास्त मतांनी निवडून यायच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या ठिकाणी होते. मी तर एकही दिवस मतदारसंघामध्ये गेलो नाही, एक रॅली केली नाही, एक सभा घेतली नाही, कोणी नेता माझ्या मतदारसंघात आला नाही, कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली, मी पण निवडून आलो. पण अमोल जावळेची जागा असं वाटत होतं की बाबा इथे काहीतरी गडबड होईल, पण आम्ही इतकी सुंदर रचना त्या ठिकाणी केली, इतकी चांगली फिल्डिंग लावली की किती मताधिक्याने ते निवडून आले जात. आणि म्हणून मला असं वाटतं की भाजपच्या पाचच्या पाच जागा, आमच्या सगळ्या मित्रपक्षांच्या सगळ्या जागा, अकराच्या अकरा जागा आम्ही या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि सगळे मी मी म्हणणारे बोल घेवडे सगळे आता घरी बसलेले आहेत.
हो, गिरीश महाजन यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे नवीन.
मला निश्चित वाटतंय की आमचा स्ट्राईक रेट एवढा मोठा आहे, आम्ही बहुमताच्या म्हणजे जवळपास पोहोचलेलो आहे ब-, बहुमताच्या भाजप म्हणून. साहजिक आहे, माझं काय प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता याला हेच वाटतंय की या ठिकाणी मुख्यमंत्री भाजपचाच असावा. आणि आमच्या मनातलं जर विचारलं तर आमचे नेते देवेंद्रजी आहेत.